नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. शनिवारी तेरा चार तेरा चार दोन हजार चोवीस या रोजी पूजा केली. आणि तर आमच्या आरोहीला हे फ्रीजमध्ये तर काय काय ठेवलेलं आहे ते पाहण्याचं एक कुतूहल आहे, एक उत्सुकता आहे. त्याला बघायचं की बाबा कपाट खूप सुंदर आहे, छान आहे. तर त्यासाठी मी पण काही फळं इथं आज आणलेले आहेत. तर आरोही ह्या ठिकाणी बघते, कुतूहलाने बघते की त्यात काय काय ठेवलेलं आहे. बघा, बर्फ पण झालेला आहे, कपाट खूप छान आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे खरबूज आहे, खाली टोमॅटो आहे, आंबे आणलेले आहेत आणि हे हे एवढे इतके लिंब आणलेले आहेत. गिफ्ट मिळालं आहे रेणुकाच्या आईवडिलांच्याकडून. हो ना आरो? हे आहे टाटा प्रोडक्ट, टाटा कंपनीच कंपनीचं उत्पादन किंवा निर्मित झालेलं हे वोल्टास बेके हे जे हे कंपनी आहे. तर याचा कलर फार सुंदर आहेत. हो ना रो? तुला आवडला कलर?
खूप चांगला आहे.
खूप छान आहे. आपण दाखवूया, या असंच पुढं. आरो ये लवकर. या. तर मित्रांनो, या ठिकाणी तर बघा हॉलमधलं आपलं काम आता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि बऱ्यापैकी आपलं हॉलचं काम आता हे उरकत आलेलं आहे. अशा प्रकारे सर्व आता काम हे अजून चालू आहे, अजून त्याला एक दिवस लागेल. दिसतंय का? या पुढे ते पुढे या. आपला हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये या ठिकाणी बघा हे एल टाईपचं आपण एक फर्निचर केलेलं आहे बसण्याकरता. तर आरोही या ठिकाणी झोपलेले आहेत आणि समोर ह्या ठिकाणी हा टी व्ही सेट आहे. तर काल संध्याकाळी तेरा एप्रिल दोन हजार चोवीस या रोजी आम्ही काल आमच्या रेंटच्या रूममधून सर्व सामान शिफ्टिंग केलं. तर आता या ठिकाणी अशा प्रकारे सर्व सामान आहे. सर्व आता अगदी रूम हे गच्च भरले होते. हे बघा, माझे हे सर्व पुस्तक आहे त्या ठिकाणी, सर्व पुस्तक आहेत. आणि या ठिकाणी देखील जवळपास ह्या दोन तीन बॅग माझे बुक्स आहेत. दोन्ही रूम पूर्णपणे गच्च भरलेले आहेत बघा हे सामानाने. थोडं आता सकाळपासून तर जवळपास चार पाच तास रेणुका, त्यांची आई म्हणजे आमची सासू आणि आमचे सासरे, तर ह्यांनी खूप मदत केली आणि त्यांनी हे सर्व सामान लावून लावण्यासाठी खूप हेल्प केली. त्याच्यामुळे सर्व हा पसारा जरा कमी कमी हो होतोय, दिसतोय आपल्याला. हे आहे हॉल.
तर वरती फॅन चालू आहे हे बघा. आणि आमची आरोही या ठिकाणी निवांत मोबाईल बघा झोपलेले. आरोही बाळा उठ जरा. त्या ठिकाणी टी व्ही आहे. हे बघा, असं सर्व काही अस्ताव्यस्त सामान पडलेलं आहे आता, कारण त्या पोत्यामध्ये बांधायला सामान एवढं होतं ना, आता हे या ठिकाणी कुठं लावायचं हे सुद्धा माहिती नाही आहे, कारण ह्या ठिकाणी आपलं फर्निचर करणं बाकी आहे. ह्याला अजून सनमायकावरून लावायचं आहे इथे. आणि ह्या एल टाईपच्या ह्या सोफाला तर हे देखील अजून बाकी आहे लावायचं. त्याच्यामुळं ह्याच्या खाली ह्या ठिकाणी सामान लावण्यासाठी ह्याच्या खाली कप्पे आहेत, जवळपास हे चार असे कप्पे आहेत. तर तर त्या ठिकाणी बरंच काय सामान शिफ्ट होऊ शकतं. असं गच्च भरलं होतं, अगदी झोपायला पण जागा नव्हती. तर आता कमीत कमी दोन दिवस लागतील सर्व सॉर्टिंग करायला, सामान आहे त्या जागेवरती घेऊन जाण्यासाठी. तर आता आपण हे करतो. आता हे झालं हॉल, आता इथे पुढं आहे किचन. तर खूपच सुंदर अशी पूजा पण आपली झाली होती आणि भरपूर मित्रमंडळी आले होते त्या पूजेला. आणि हे आपलं किचन तुम्हाला मी दाखवतोय. तर सुद्धा अजून हे काम पूर्ण करत नाहीये. हे बघा वरती आहे तसंच काम आहे आपलं. आणि ह्या ठिकाणी आईचा फोटो आहे आणि या ठिकाणी रेणुका आणि रेणुकाची आई. तर हे असं पसार अजून आहे. सर्व काही अस्ताव्यस्त पडलेला हा पसार पसार आहे. आपण ज्याला सर्व काही शिस्तीमध्ये लावण्याचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी बघा हे आपलं किचन आहे, छोटंसं किचन आहे. आणि ह्या ठिकाणी किचनच्या खाली आहे, तर याच्या खाली किचन ट्रॉली येणार आहे. तर बरंच काही या ठिकाणी आज इथं पण काम बाकी आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपण एल टाईप घेतलेला आहे. हे बघा एल टाईप, असा एल टाईप झाला. ॲक्च्युली हा इथून इकडून असा पाहिजे होता, असा इकडं, पण तो असा झाला. आणि या ठिकाणी आता हे इथं क्लाउड येणार आहे, बघूया. आता चला आता एक टाकी मध्ये ठेवायची आपल्याला, जरा हेल्प करतो त्यांना. हे टाकी आतमध्ये ठेवूया.
ती वाली टाका रिकामी.
कुठले रिकामी पण ह्याच्या खालचं हे हे काढू का साईडला?
ते त्याच्यावरती टाका ना टाकी, त्याच्यावरती ठेवा, खराब नाही होणार.
हे आतच जायला पाहिजे ना अगोदर. ह्याला आत टाकूया मग थांबतो
ह्याला इकडे घेते, थांबा,
एक मिनिट. चालेल का बरोबर?
त्याला बाहेर घे ना.
नाही घेतलं,
हे टाकी ठेवायला लागेल पहिले आपल्याला.
घेतले.
हे टाकी त्याच्या पाठीमागे ठेवायला लागेल.
त्याच्या मागे हे गेलं माझं, सर असू दे.
हो.
हे गेलं. आता हे हे ज्या साईडला तर ठेवूया. दोन्ही सिलेंडर भरले आहेत मित्रांनो. आता या ठिकाणी सिलेंडरचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन हे सर्व
चेंज करायला लागेल.
चेंज करून घ्यावं लागेल. आपला भारत गॅस आहे. तर आतमध्ये बेडरूमला पण या दाखवतो, बरंच काही तिथं आहे ते पण. आणि मित्र हे बघा, या ठिकाणी बेडरूम, यात पण सामान भरपूर आहे. हे वरती जे काम आहे असंच ते ठेवलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी फ्रीज, मिसेस रेणुका यांच्या आईने फ्रीज गिफ्ट म्हणून दिलेला आहे. खूपच छान सुंदर आहे फ्रीज हा. आणि हा फॅन या ठिकाणी वरती लावायचा आहे. हे बघा, बाकीच्या मध्ये ज्वारी वगैरे, गावकडची ज्वारी वगैरे असते आम्हाला प्रत्येक वर्षी. ज्वारी गहू आम्ही गावकडचंच वापरतो, डाळी दुळी सर्व काही. आणि या ठिकाणी नवीन हा गॅस घेतलेला आहे. हे माझ्या कॉलेजची बॅग आहे. आणि या ठिकाणी वरती हे सामान लाव ठेव ठेवलेलं आहे. तर मित्र, ह्या आता ह्या आता ह्या कपाटामध्ये बरंच काही आम्ही बरंच काही सामान शिफ्ट झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं हे जागा आता हे कमी झाले. तर आता आता ह्या ठिकाणी सुताराचे काही हे प्लाउड वगैरे आहेत, अजून काम बाकी आहे. ह्या ठिकाणी बेड वगैरे करायचा होता सहा बाय चार चारचा, तर तोही बाकी आहे. आणि ह्या कपाटाच्या वरती हे थोडंसं सामान वर ठेवलेलं आहे. हे बघा, तर अशी गडबड. तर अशा प्रकारे सर्व सामान ते सॉर्टिंग करून त्या त्या ठिकाणी लावायचं पण चाललेलं आहे की सामान जास्त नसू नये, आम्ही याची पण काळजी घेतोय की रूम खाली करताना त्यावेळेस देखील आम्ही बरंच ह्या ठिकाणी सामान जास्त आमच्यासोबत राहू नये याची पण काळजी घेतली. तर सुद्धा भरपूर सामान तिकडून आलेलं आहे, छोटे मोठे भरपूर सामान किंवा हे साहित्य आलेलं आहे. तर ह्यातून पण आम्ही आणखी सॉर्टिंग करणार आहोत. मित्र, ह्या ठिकाणी आहे हे बाथरूम. तर एवढं मोठं आहे बाथरूम आहे. ठिकाणी बेसिन आहे, बेसिनच्या बाजूला ठिकाणी खाली एक बॉक्स अजून येणार आहे. तर जसं काम होईल तसं तुम्हाला मी ते दाखवणार आहे. आणि ह्या ठिकाणी आहे टॉयलेट. तर हे टॉयलेट सेपरेट आहे, तर हे टॉयलेट सेपरेट आहे आणि ह्या ठिकाणी हे बाथरूम सेपरेट आहे. तर हे बघा, मी स्वतः, रेणुका, रेणुकाचे वडील, रेणुकाचे आई, सर्वच जण ह्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. तर हे सर्व सॉर्टिंग करण्याचं काम चालू आहे. खूप अगदी या गेटच्या बाहेर देखील त्या ठिकाणी भरपूर सामान आहे, तुम्हाला ते दाखवतो मी. त्या ठिकाणी सर्व साहित्य, जे छोटे मोठे जे काही कपडे किंवा पुस्तकं ते सर्व एकत्र करणं चालू आहे. या ठिकाणी माझा कॉम्प्युटर आहे. तर हा टी व्ही आपला आहे व्हिडिओकॉनचा. <laughs>
हॅलो,
त्यांना गावकडचा कॉल आलेला आहे.
हां बोला.
आणि हे आरोहीच्या बर्थडेचं हे मुकुट, हे बघा, हे बघा, हे मुकुट आहे, बर्थडेचं मुकुट आहे,
बर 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 उद्या उद्या आम्ही गाडीला बसतो. हां बर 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 छान झालं हो मग चालेल.
खूपच छान सुंदर आहे. आणि या ठिकाणी आरोही तर काय फोन फोन बघण्यात बिझी आहेत.
हो का, बोला स्वतः. ते बोल धर.
आम्ही या ठिकाणी तेरा एप्रिल या रोजी इथे मी शिफ्ट झालो आणि सॉरी तेरा एप्रिलला पूजा केली आणि चौदा एप्रिलला इथे शिफ्ट झालो.
सांगण्यात आले म्हणून ना माहिती.
आणि आज थोडंसं वातावरण बदललेलं आहे. तर मित्र हो, आज आहे पंधरा एप्रिल. तर आजच्या दिनी मी हा ब्लॉग बनवतोय, कारण सर्व सामान आता मी शिफ्टिंग करताना सॉर्टिंग करत आहोत, त्याचा हा आपला व्हिडिओ आहे. हे बघा, खाली बिल्डिंग अशा प्रकारे दिसते. संध्याकाळचे आता सात वाजलेले आहेत. तर अशा प्रकारचं लोकेशन या ठिकाणचं आपल्याला दिसेल. हे बघा, सत्तर टक्के लोक या ठिकाणी राहायला आलेले आहेत. आणि आप आणि आमचा मजला आहे अकरावा मजला. तर आम्ही अकराव्या मजल्यावरती राहायला आहोत. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे, तर एकदा पुन्हा पण सांगतो तुम्हाला की आपला मजला आहे अकरावा. सिद्धगड बिल्डिंगचं नाव आहे. मामींचा फोन आलेला गावकडचा, मामी फोनवरती बोलतात.
एक मसाला कशी करते आई, चार रोज लागते, पाच रोज लागते.
तुम्ही सर्वजण आल्यामुळे जरा हे काम जरा झाले कमी झाले, त्यामुळे हे काम जरा कमी झाले.
आता हे हे तुमचं काम आहे आता.
कुठलं?
हे दोन बॅग.
हे बघा ना, ही वडली लावा.
पोते.
तर अशा प्रकारे आपलं हे काम चालू आहे. आणि तुम्हाला हा आपला ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वाहने चालवताना तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, नेहमी लाईफमध्ये हॅपी राहा आणि एन्जॉय करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
बाय.
<laughs>
पडलं.